बायकांना सवय कशी असते की जर त्यांना स्वस्तात मिळालं तर तो त्यांना खूप आनंद होत असतो. तसंच काहीतरी मी आजचा व्हिडिओ तुमच्यासाठी आणलेला आहे. बायका काय करतात, हजार पंधराशेच्या साड्या घेऊन येतात आणि मग नंतर पस्तावा करत असतात, अगं बाई मी लई महाग साडी घेऊन आलेली आहे. पण जेव्हा आम्ही अजमेरा फॅशनचा व्हिडिओ बघितला तर त्या ठिकाणी एवढं स्वस्त कलेक्शन देत आहे. खरंच अजमेरा फॅशन स्वस्त कलेक्शन देणार आहे तुम्हाला. आजचा व्हिडिओ तुमच्या कामाचा आहे. म्हणजे की पाचशेच्या आजच्या ज्या साड्या आहेत, म्हणजे की साडेतीनशे, चारशे, साडेचारशे, चारशे ऐंशी ज्या पण काही रेंजच्या साड्या आहेत त्या साड्या मी तुम्हाला आजच्या व्हिडिओमध्ये दाखवणार आहे. व्हिडिओ नक्की शेवटपर्यंत बघा. Welcome back मंडळी, पुन्हा एकदा स्वागत आहे आपलं Vyavsay Marathi या पेजवर. पुन्हा एकदा आलेली आहे मी अजमेरा फॅशन मध्ये. अजमेरा फॅशन पाचशेच्या आजच्या साड्या, त्या पण सिल्क साड्या खरंच देता का? जर तुम्हाला विकण्यासाठी हवं असेल किंवा तुम्ही म्हणाल की आम्हाला दुकानासाठी हवं तरी अजमेरा फॅशनला येऊ शकता. चला आपण कलेक्शन रॅन्डमली एक एक बघणार आहोत. ही साडी आपण बाहेर हजार ते पंधराशे रुपयाला घेत असतो, पण नाही हो, अजमेरा फॅशन पाचशे रुपयाच्या आत तुम्हाला ही साडी देणार आहे. जर तुम्हाला प्रॉपर कन्फर्म हिचं प्राइस माहिती करायचं असेल तर मी स्क्रीनवर नंबर देते नेहमी, त्यांच्याशी तुम्ही कॉन्टॅक्ट करून पूर्ण डिटेल्स विचारू शकता. सणानिमित्त ह्या ज्या साड्या आहेत जास्तीत जास्त डिमांड होत असतात. तुम्ही बघू शकता यामध्ये प्रॉपर तुम्हाला जरीचं काम मिळणार आहे आणि फिनिशिंग सोबत तुम्हाला सर्व कलेक्शन इथे दिले जातात. इथे आल्यानंतर तुम्हाला प्रॉपर सेल्स पर्सन दिला जातो. का माहिती का, का दिला जातो बरं? चला मी सांगून देते की जर तुम्ही इथे आला तर तुम्हाला प्रॉपर त्यांच्यासोबत सर्व गोष्टी शेअर करता याव्या की तुमच्या एरियामध्ये काय चालणार आहे किंवा काय नाही चालणार, ह्या सगळ्या गोष्टी तुम्ही सेल्स पर्सन सोबत बोलू शकता. जसं सॉफ्ट सिल्क मध्ये तुम्हाला ही साडी मिळणार आहे, कॉन्ट्रास्ट मध्ये तुम्हाला बॉर्डरचं कॉम्बिनेशन आहे, मोठ्या बॉर्डरचं कॉम्बिनेशन बऱ्याच महिलांना आवडत सुद्धा असतं, कारण त्यांची डिमांडच असते की आम्हाला प्रॉपर हेच कलेक्शन हवंय, कारण अशीच व्हरायटीज आमच्या कस्टमरची डिमांड आहे. तुम्ही जर गृहिणी असाल, तुम्हाला व्यवसाय स्टार्ट करायचा आहे तर तुमच्यासाठी बेस्ट आणि बेस्ट ऑप्शन आहे. पाचशे रुपयाच्या आत जर आपल्याला ह्या सर्व साड्या मिळत असतील तर किती चांगली गोष्ट आहे. जर हीच साडी आपण बाहेर घ्यायला गेलो तर सातशे, आठशे, नऊशे, लास्ट हजार रुपयाला सुद्धा मिळत असते, कारण ज्या महिला यूज करतात त्यांना माहिती असतं की ह्या साड्या किती महाग मिळतात बाहेर. पण नाही, अजमेरा फॅशन खूपच स्वस्त तुम्हाला या ठिकाणी साड्यांचं कलेक्शन, ते पण सिल्क साड्या देणार आहे. अजून एक कलेक्शन बघणार आहोत, त्यामध्ये खूप सुंदर जरीचं तुम्हाला यामध्ये लेस कॉम्बिनेशन आहे आणि यामध्ये तुम्हाला पूर्ण मशीनची जी डिझाईन्स आहे ती डिझाईन्स यावर बनवलेली आहे. इथे फुल गॅरंटी सोबत सर्व प्रॉडक्ट मिळत असतात, म्हणजे प्रिंट साड्या असो किंवा वर्क साड्या असो किंवा सिल्क साड्यांमध्ये कलेक्शन हवं असेल ते पण असंख्य व्हरायटी सोबत तुम्हाला साड्यांमध्ये प्रकार बघायला मिळत असतात. त्याचप्रमाणे आपण बघणार आहोत दुसरं कलेक्शन, त्यामध्ये तुम्ही बघू शकता खूप सुंदर वाईन कलर आहे, आणि त्यावर तुम्हाला जरीचं काम मिळून जाणार आहे. आता सणानिमित्त ह्या ज्या साड्या आहेत यांची जास्त मागणी होत असते, कारण महिलांना सिल्क साड्या जास्त आवडत असतात, कारण आपली ती परंपरा आहे. म्हणून जर तुम्हाला अजमेरा फॅशनला यायचं असेल तर मी ऍड्रेस सांगते की सुरत स्टेशन पासून फक्त एक किलोमीटर आहे. सरळ यायचं तुम्हाला Surana one zero one ground फ्लोअरला अजमेरा fashion मिळत असतात. आता हे बघू शकता साडी किती सुंदर आहे, ज्यावर त्यावर कॉम्बिनेशन बघू शकता खूप सुंदर तुम्हाला यामध्ये जरीची मोठी लेस मिळणार आहे आणि कॉन्ट्रास्ट मध्ये खूप सुंदर यावर जे फ्लावर प्रिंट बनवलं आहे खूप छान आहे. आणि प्रॉपर अजमेरा फॅशन तुम्हाला कपडाच नाही तर व्हरायटी सुद्धा देत असतं की जी एक किंवा दोन दिवसात सेल नक्कीच होत असते. इथे आल्यानंतर तुम्हाला सर्व कलेक्शन सेट वाईज घ्यायचे असतात. जसं तुम्ही बॅक साईडला बघू शकता इथे सर्व कलेक्शन जे आहे बल्क वाईज आहे, म्हणजे की यामध्ये तुम्हाला कलर्स बघायला मिळतात, डिझाईन्स बघायला मिळतात आणि असे कलेक्शन जे आहे की डबल मार्जिन ट्रिपल मार्जिन मध्ये तुम्ही आरामात सेल करू शकता. व्हरायटीज भरपूर आहे, कलेक्शन भरपूर आहे, पण एका व्हिडिओमध्ये कव्हर करणं अजिबात शक्य नाही होत मंडळी. जर तुम्हाला पूर्ण डिटेल्स बघायचे असेल किंवा पीडीएफ थ्रू मागवायचे असेल, मी स्क्रीनवर नंबर देते, त्याच्यावर तुम्ही कॉन्टॅक्ट करून पूर्ण डिटेल्स विचारू शकता. नक्कीच एकदा विजिट करा अजमेरा फॅशनला आणि आजच आपला व्यवसाय स्टार्ट करा. ह्या साड्या ज्या दाखवल्या त्या तुम्हाला मी पाचशेच्या आत होत्या, म्हणजे की साडेतीनशे, साडेचारशे, चारशे ऐंशी असे समथिंग यांची प्राइस होती. जर तुम्हाला कन्फर्म यांची प्राइस माहिती करायची असेल तर स्क्रीनवर नंबर आहे, त्यावर तुम्ही कॉन्टॅक्ट विचारू शकता. नक्कीच आजचा व्हिडिओ आवडला असेल तर व्हिडिओला लाईक करा, जास्तीत जास्त शेअर करा आणि कमेंट बॉक्समध्ये लिहिणं अजिबात विसरू नका. तर तोपर्यंत नमस्कार.